थंडीचे दिवस आहेत आणि बऱ्यापैकी बाजरीचा समावेश आपल्या आहारामध्ये केला जातो, जसं की बाजरीची भाकरी असेल, पण सगळ्यांनाच बाजरीची भाकरी आवडते असं नाही. तर मस्त असा आज आपण एक पदार्थ बनवतोय, शंभर टक्के हा सगळ्यांना आवडेल. ज्यांना कोणाला बाजरी आवडत नाही हे आवडीने नक्कीच खातील. इथे मी एक कप बाजरीचं पीठ घेतलंय. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि थोडंसं लाल तिखट घालायचंय. अर्धा चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे किंवा आवडीनुसार कुठलेही मसाले घालू शकता. एक फ्रेश वाटण बनवते, त्यामध्ये अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. मिरची घालायची आहे, पण मी जास्ती तिखट बनवत नाही आहे, त्यामुळे फक्त एक मिरची थोडीशी तोडून घातली. कढीपत्त्याची चार पाच पानं घालायची आहेत, पाच सहा लसूण पाकळ्या आणि अगदी थोडंसं आलं घालायचं आहे. याचं मी आता वाटण बनवून घेते. हे बऱ्याचदा बारीक होत नाही थोडंसं असल्यामुळे, लागलंच तर एक ते दोन चमचा पाणी घालून किंवा थोडंसं पाणी घालून तुम्ही हे वाटून घेऊ शकता. थोडंसं पाणी मी यामध्ये घातलं आहे. आता हे वाटण यामध्ये घालायचं आहे, तुम्हाला कितपत हवं आहे त्यानुसार सगळं मिक्स करून घेते. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, छान सरसरीत असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. सकाळचा घाईतला नाश्ता असो किंवा वेट लॉससाठी तुम्ही काही बनवत असाल किंवा रात्रीच्या जेवणात असं काहीतरी हलकं फुलकं पाहिजे असेल तर हे तुम्ही बनवू शकता. पाणी घालून छान सरसरीत असं मिश्रण मी इथे बनवून घेतलं आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालायची किंवा आवडीनुसार तुम्ही पालक, मेथी अशा भाज्या देखील घालू शकता, गाजर घालू शकता, म्हणजे आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्या घातल्यात तरी चालेल. मी फक्त कोथिंबीर घातली आहे. हे सगळं मिक्स केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की यामध्ये दही घालायचं विसरलं आहे, तर आत्ता या स्टेजला मी यामध्ये दोन चमचे दही घालते आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये सोडा, इनो असं काहीच वापरत नाही आहे मी. सगळं छान असं मी इथे मिक्स करून घेतलं आहे. हे मिश्रण बघा मी बऱ्यापैकी सैल ठेवलं आहे, अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण पाहिजे आहे. एका बाजूला मी पॅन गरम व्हायला ठेवला आहे, तर या पिठाचे मी धिरडे बनवते. पॅनमध्ये अगदी हलकंसं म्हणजे फक्त एक चमचा तेल घालायचं आणि तेल पसरवून घ्यायचं. हवं तर तुम्ही आवडीनुसार तूप देखील याला लावून घेऊ शकता. या तेलात मी थोडेसे तीळ टाकून घेते. हवं तर तुम्ही मिश्रणामध्ये पण घालू शकता, पण असं टाकल्यामुळे ते दिसायला छान दिसतं, त्यामुळे अशा पद्धतीने घातलं. आता यामध्ये दोन पळी हे मिश्रण घालून घेते, हलकंसं पसरवून घेते, थोडंसं पातळ असं बनवायचं आहे. याचे मी छान असे खरपूस धिरडे बनवते. थोडंसं पसरवून घेतल्यावर यावरती झाकण ठेवायचं, मीडियम हीटवरती दोन मिनिटे छान असं हे शिजवून घ्यायचं. दोन मिनिटानंतर झाकण काढायचं आणि याची बाजू पलटवून घ्यायची. हवं तर याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं किंवा तूप, आणि बाजू पलटवून घ्यायची. मस्त खरपूस असे हे धिरडे तयार होतात. दोन्ही बाजू छान अशा भाजून घेतल्यानंतर मी हे काढून घेते आणि यात सेम पद्धतीने अजून एक मी इथे बनवून घेते.
बनवायला पण एकदम सोपं आहे, झटकीपट आणि खायला पण अप्रतिम असं लागतं. एकदा तरी नक्की बनवून बघा. हे मी अशा पद्धतीने पातळ असं बनवून घेतलं, झाकण ठेवलं आणि छान असं खरपूस दोन्ही बाजूनी भाजून घेतलं. याच्यासोबत कुठल्याही चटणीची गरज नाही आहे, फक्त दही असेल तरी देखील याची चव अप्रतिम अशी लागते. एकदा तरी नक्की बनवून बघा. बाजरी आवडत नाही आहे तर हे अशा पद्धतीने बाजरीचे धिरडे बनवून बघा, शंभर टक्के आवडतील. कसे वाटले हे तुम्हाला मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.